मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आता लिस्टमध्ये पाहतो तर कांदे घ्यायचे असतात. तेव्हा सत्या म्हणतो, चल आता कांदे घेऊयात आपण, हे काय आहे की इथे पुढे. मग आता मीरा हळूचच म्हणते, कांदे यांच्याकडून नाही घ्यायचे. सत्या विचारतो, का बरं? मोठ्यानेच तो विचारतो. मग आता मीरा हळूचच म्हणते, तुम्हाला म्हटले ना चला तिकडे. मग आता लगेचच दुसऱ्या भाजीवाल्याकडे जात मीरा म्हणते, आपण इथून घेत असतो कांदे. सत्या म्हणतो, मग तिकडे काय झालं? मीरा म्हणते, तुम्हाला नाही समजणार, असे ठरलेले आहेत माझे भाजीवाले, एकाकडूनच सगळं घ्यायचं नाही. त्यावेळी सत्या डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो की सांगा हो काका, कसे आहेत कांदे? तेव्हा काही कांदे तीस रुपये तर काही चाळीस रुपये असतात. मग सत्याला वाटतं की कमी किमतीचे जरा कांदे घ्यावेत, म्हणूनच तो म्हणतो, हा तीस रुपयावाला द्या दोन किलो. तेव्हा मीरा म्हणते, नको, चाळीस रुपयावाला द्या. तेव्हा सत्या विचारतो, अगं दहा रुपये वाचतायत आपले प्रत्येक किलो मागे. मीरा म्हणते, अहो हे नवीन कांदे असतात ना ते तीस रुपये आहेत का, तर हे खराब निघतात आणि नेहमी जुना कांदा घ्यायचा असतो, ते खराब निघत नाहीत. त्यावेळी सत्या म्हणतो, असं असतं का? यामध्ये सुद्धा सुका आणि ओला असं असतं का? ऐक धुमके, तू आता इथून पुढे ना मी फक्त आपलं भाजीच्या पिशव्या घेत जाईल, तू आपली घेत जा. भाज्या कशा घ्यायच्या कशा नाही हे तुला चांगलं कळतं, असं म्हणून तो मीरावर जबाबदारी सोपवतो. तेव्हा मीरा आता हो असं म्हणते आणि लगेचच दोघेही घरी जायला निघतात. आता घरी आल्यानंतर लगेचच मीरा कामाला लागते. तेव्हा देविका तिच्याकडे पाहतच राहते आणि मनात विचार करत असते की काहीही झालं ना तरीही आता या बॉटलमध्ये जे औषध आहे ना हे मीराच्या पावभाजीतच टाकते, म्हणजे हिची पावभाजीची गाडी बंद होईल आणि मलासुद्धा मजा येईल. हाच मीराविषयी ती वाईट विचार करते आणि लगेचच किचनमध्ये येते. त्यावेळी लगेचच आता हॅलो मीरा असं म्हणून गोड बोलून लगेचच मीराकडे येते आणि म्हणते की मीरा चल मी तुला मदत करते, हां आज मी बटाटे उकडायला घेते. तेव्हा आता मीरा म्हणते, अगं झालेत उकडून. त्यावेळी ती म्हणते, हो का, मग सोलून देऊ का तुला? तेव्हा मीराला संशय येतो की ही काय एवढी आज गोड गोड बोलायला लागली, म्हणूनच ती म्हणते की नको, हे माझं नेहमीचंच काम आहे, त्यामुळे मी माझं करते हां. त्यावेळी देविका आता म्हणते की असं काय करतेस अगं मीरा, गाडी आपलीच आहे ना. त्यावेळी मीरा म्हणते, अगं हो पण राहू दे हां, करते मी अगं. त्यावेळी देविका म्हणते, मीरा अगं दुसऱ्यांना मदत करायची ना हे मी तुझ्याकडूनच शिकले आणि हे काम तर आपल्या घरचंच आहे. अगं खरंच सांगते, तू घरातील एवढी सर्व कामं करतेस आणि बाहेरचीही कामं करतेस, तेवढाच माझा हातभार. तेव्हा मीरा आता thank you असं म्हणते आणि हसतच तिच्याकडे पाहते. तर आता चल मग आपण बटाटे सोलायला घेऊयात हां, असं म्हणून देविका लगेचच कुकर स्वतःजवळ ओढते आणि कुकरची शिट्टी थोडीशी वर करत तो जरा थंड करून घेत लगेचच त्याचं झाकणसुद्धा काढते आणि पटकन त्या कुकरमध्येच हात घालते. तेव्हा तिच्या हाताला आता जोराची वाफ लागते. मग देविका जोरातच अरे बापरे असं ओरडते. तेव्हा मीरा लगेचच तिच्या हाताला फुंकर मारते आणि म्हणते, अगं हळू, असं नाही करायचं, थांब जरा, असं म्हणून मीरा आता तिला दाखवत असते की बटाटे गरम कशाप्रकारे बाहेर काढायचे. तेव्हा आता ती लगेचच एक सुरी घेते आणि बटाटे कसे बाहेर काढायचे हे देविकाला दाखवते. मग आता देविका ही मीराकडे पाहतच राहते आणि मनात विचार करते की ही बाई तर खूप हुशार आहे, कारण सगळ्याच बाबतीमध्ये हिला सगळंच माहीत असतं. आणि त्यानंतर त्याच्यावर थंड पाण्याची धार सोडायची आणि मग ते आपोआपच थंड होतात. तेव्हा आता लगेचच मीरा थंड पाण्याची धार त्याच्यावर सोडते. मग देविका म्हणते, थंड झालेत ना, आता सोलायला घेऊयात का? मीरा म्हणते, हो चालेल. मग आता त्या दोघीही बटाटे सोलतात. त्यानंतर मीरा ते बटाटे कुस्करत असते. मीरा म्हणते, थांब आपण स्मॅशर घेऊ आणि त्याने असं व्यवस्थित आता येईल असं आता देविकाला म्हणते. तर मीरा आपलं काम कंटिन्यू करते. तर देविका जरा हसतच तिच्याकडे पाहत असते. तेवढ्यातच आता सत्या धूमकेतू असा आवाज देतो. तर मीरा आता लगेचच विचारते, काय गं व्यवस्थित असे बटाटे एकजीव करून घेशील का? मी आले हा, असं म्हणून मीरा आता लगेचच तेथून जाते. तेव्हा देविका आता हो असं म्हणते आणि तिच्या ओढणीमध्ये जे औषध बांधलेलं असतं ना ते औषध ती आता लगेचच हातात घेते. त्यावेळी देविका आता म्हणते, आता ही पावभाजी खाऊन ना लोकच तुमची गाडीसुद्धा बंद करतील, असं म्हणून ती आता लगेचच त्या भाजीमध्ये ते औषध टाकते. आता मीराला कळू न देता तिचा हा प्रताप चाललेला असतो. त्यानंतर ती शेजारी पाहते तर तिथे पंकज असतो. त्यामुळे ती आता खूपच घाबरते. तिला वाटतं की पंकजने आता सगळं पाहिलं. मग आता ती लगेचच ती बॉटल पटकन हातात घेते. तेव्हा आता तो विचारतो, तू अगं तू चक्क त्या फुलवालीची मदत करतीयस? अगं असली कामं करून तुझे नाजूक मऊ हात खराब होतील ना बेबी, तुला कळत नाही का? तेव्हा देविका आता लगेचच म्हणते, नुसतं काम नाही करत आहे मी बेबी, तर काम तमामसुद्धा करतीये. तेव्हा आता तो हळूच विचारतो, म्हणजे मला नाही समजलं. त्यावरती देविका म्हणते, ही बटाट्याची भाजी आहे ना, त्यामध्ये मी जमालगोटा मिक्स केलाय, असं म्हणून ती ते औषध त्याला दाखवते. तेव्हा आता पंकजला धक्काच बसतो आणि विचारतो, काय तू? आता बघूयात आपण हे गाडीवरचे लोक ना कसे रिॲक्ट करतायत ते. आपण हा इव्हेंट अजिबात मिस करायचा नाही. आपण रात्री जाऊयात ना बघायला, प्लीज बेबी. त्यावेळी आता तो लगेचच म्हणतो, हो जाऊयात ना. आता तू बघतच राहा, आज यांच्या पावभाजीच्या गाडीचा शेवटचा दिवस असेल. त्यानंतर संध्याकाळी आता रवी, सत्या आणि मीरा हे तिघेही पावभाजीच्या गाडीवरच असतात. मग आता मीरा त्या भाजीकडे पाहतच राहते. त्यानंतर आता सत्यासुद्धा तेथे जातो. तर आता पंकज आणि देविका हे दोघेही आता लांबूनच मीरा आणि सत्याची मजा पाहणार असतात. तेव्हा बी रेडी बेबी, कारण खूप मोठा तमाशा होणार आहे असं देविका म्हणते. आता या सगळ्या लोकांसमोर या सत्या आणि मीराच्या पावभाजीची गाडी बंद होणार म्हणजे होणारच. तर सत्या आणि मीरा हे खूपच उत्सुक असतात की आज किती गिराईक येईल. तर काल नाटकाची रिहर्सल करून जी काही लोकं आलेली असतात ना, जी मुलं असतात ना, ती दोन मुलं पुन्हा एकदा तिथे गाडीवर येतात आणि म्हणतात, ताई हॅलो, अहो काल तुम्ही ना जी पंचवीस पावभाजींची ऑर्डर आम्हाला दिली होती ना, ती खरंच पावभाजी एवढी अप्रतिम होती ना की विचारू नको. अहो खरंच मला ना सकाळपासून असं तोंडाला पाणी सुटलंय, त्यामुळे प्लीज मला आता लवकरात लवकर पावभाजी खायची आहे, तुम्ही दोन प्लेट द्या ना, मला लवकर खायची आहे, असं तो सारखा सारखा म्हणत असतो. तेव्हा सत्या, मीरा आणि रवी हे तिघेही खूप खुश होतात आणि म्हणतात की हो हो दादा तुम्ही बसा ना, आम्ही एक मिनिटामध्ये लगेचच गरमागरम पावभाजी तुम्हाला देतो. हां, त्यावेळी आता शेजारी पाणीपुरी मुली आलेल्या असतात ना, त्या मुलीसुद्धा आता त्या मुलांचं बोलणं ऐकतात आणि म्हणतात आपण सुद्धा हीच पावभाजीसुद्धा खायला जायचं का? तेव्हा ती दुसरी म्हणते की हो चालेल. मग आता दोन पावभाजींची ऑर्डर सत्याला मिळालेली असते. तर आता रवी लगेचच गरमागरम पावभाजी तयार करतो, त्या दोघांनाही देतो. तर आता त्या दोघीही तेथे येतात आणि म्हणतात की ताईसुद्धा दोन पावभाजी पाहिजेत. त्यावेळी आता लगेचच मीरा हो असं म्हणते आणि तुम्ही बसा ना मॅडम असं सांगते. तेव्हा त्या दोघीही तेथे बसतात. मग आता इकडे पंकज आणि त्याचबरोबर देविका हे दोघेही आता खूपच एक्साइट असतात की सत्या आणि मीराची फजिती होणार म्हणजे होणारच आणि आपण हा तमाशा पाहणारच, कारण आता हे लोक काय बोलतील आणि काय नाही या दोघांना अंदाजच नाही अजून, असा विचार करत ते दोघेही एकमेकांना इशारा करत खूपच एक्साइट असतात. सत्या मीराला म्हणतो चला आज सुरुवात तर चांगली झाली हो की नाही धूमकेतू? तेव्हा ती म्हणते हो ना. रवीला सुद्धा तेवढाच आनंद होतो. मग त्यानंतर ते चौघेजण असतात ना, ते आता पटकन पावभाजी खाऊन पाहतात, कारण त्यांना जोराची भूकसुद्धा लागलेली असते. तेव्हा ते अगोदर एक घास खातात, तर देविका पंकज त्या दोघांकडे पाहतच राहतात की कधी एकदा हे दोघे नाही हे चौघे उठतायत आणि सत्या मीराच्या पावभाजीची गाडी बंद करतायत. तेव्हा आता लगेचच ते दोन्हीही मुलं उठतात आणि म्हणतात एक्सक्यूज मी. त्यावेळी मीरा विचारते काय झालं दादा? तेव्हा तो म्हणतो काय झालं म्हणजे तुम्ही नक्की टाकता काय पावभाजीमध्ये? तर आता दुसरीकडे लपून बसलेले देविका आणि पंकज हे खूप खुश होतात आणि यस असंच पाहिजे, आता पावभाजीची गाडी बंद होणार असं म्हणतात. त्यानंतर इकडे तो मुलगा म्हणतो हे असं कुठे असतं का? अहो इतक्यांदा पावभाजी खाल्ली आहे मी वेगवेगळ्या ठिकाणी, पण ही अशी पावभाजी? त्यावेळी रवी, मीरा आणि सत्याचा आता चेहराच पडतो की आज काही गडबड तर झाली नाही ना? अहो खरं तर माझ्या या मित्राने ना जरा जास्तच कौतुक केलं म्हणून म्हटलं की खाऊया आज इकडे, पण ही अशी चव, असं म्हणून तो अजूनच सत्या मीराची धाकधूक वाढवतो. तेव्हा हे तिघेही एकदम सिरियसच होतात. त्यावेळी तो माणूस म्हणतो अहो जगात ही एकदम भारी पावभाजी असं म्हटल्याबरोबरच आता मीराच्या चेहऱ्यावर हसू येतं. मग आता ती त्यांच्याकडे कौतुकानेच पाहते. तेव्हा सत्या आणि रवीला सुद्धा समजतं की म्हणजे पावभाजी छान झाली आहे. दुसरीकडे देविका आणि त्याचबरोबर पंकजचा चेहराच पडतो. तर आता ती दोन्हीही मुलं एवढी तारीफ करू लागतात पावभाजीची की सत्या मीराला खूपच आनंद होतो. ते म्हणतात की इतक्यांदा आम्ही पावभाजी खाल्ली आहे, परंतु ही अशी पावभाजी आणि त्याची चव आम्ही आजपर्यंत चाखली नाही. तर माझ्या मित्राने मला चॅलेंज केलं होतं की तू अशी पावभाजी खाल्ली नसेल कधी, मग मी सुद्धा ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि इकडे खायला आलो, तर खरंच मीच आता ते चॅलेंज हरलो आहे असं तो मुलगा म्हणतो आणि सांगतो की वेगवेगळ्या ठिकाणी मी ट्रॅव्हल करतो, प्रत्येक मी पदार्थ टेस्टसुद्धा करतो वेगवेगळ्या ठिकाणचे, मी एक फूड ब्लॉगर आहे असंही तो सांगतो. त्यावेळी सत्या म्हणतो ठीक आहे सर, ठीक आहे, पण दादा ऐका ना, अहो मी आणि माझी बायकोना फक्त मदत करतो, हा माझा भाऊ आहे, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये शेफ होता, पण आता रिस्कवर आम्ही ही गाडी सुरू केली आहे, सगळं ना माझा भाऊच करतो असं सत्या रवीला क्रेडिट देतो. तर रवीसुद्धा त्यांना भेटतो. दुसरीकडे पंकज आणि देविका हे दोघेही तोंडातच बोटं घालतात. त्यावेळी आता पंकज विचारतो, बेबी असं काय गं, तू तर म्हणाली होतीस ना की बघ आता काय होतं, यांची पावभाजीची गाडी बंद पडते की नाही, पण हे असं अचानक झालं कसं काय, तू औषध टाकलं होतं ना नक्की? ती म्हणते हो अरे टाकलं होतं. पंकज म्हणतो आजकालच्या औषधांमध्ये सुद्धा ना दमच नाही अजिबात, चल आता आपल्याला जायला हवं. ती म्हणते थांब ना एक मिनिट. तेव्हा तो आता तेथेच थांबतो. त्यानंतर आता इकडे गाडीवर तो मुलगा म्हणत असतो, मी फूड ब्लॉगर असून वेगवेगळ्या ठिकाणचे फूड एक्सप्लोर करतो, तुमच्या या साध्या माणसांची स्पेशल पावभाजी या गाडीचा व्हिडिओ बनवू का? तेव्हा मीरा आणि सत्या हे दोघेही हो बनव की भावा असं म्हणतात. मुलगा लगेचच आता व्हिडिओ बनवू लागतो. त्यावेळी पंकज आणि देविकाचा आता चेहराच पडतो. तेव्हा तो मुलगा व्हिडिओ बनवत असताना म्हणतो, आज मी आलो आहे सांगलीमधल्या रामनगर येथील खाऊ गल्लीमध्ये आणि ही आहे या गल्लीमधली सर्वात खास आणि टेस्टी पावभाजी, साध्या माणसांची स्पेशल पावभाजी. तर आता आपण भेटूया इथल्या शेफ रवी यांना असं म्हणून तो रवीकडे आता मोबाईल करतो आणि कॅमेरामध्ये सगळं काही रेकॉर्ड करून घेत असतो. तेव्हा फाईव्ह स्टार आणि सेवन स्टार हॉटेलपेक्षा इथे छान पावभाजी मिळते असं तो म्हणतो. आणि माझं चॅलेंज आहे तुम्हाला, तुम्ही जर इथली पावभाजी ट्राय केली ना खरंच तुम्ही तृप्त व्हाल, तृप्त, कारण तुम्ही खाल्लेल्या पावभाजीपैकी ही पावभाजी तर सर्वांमध्ये टेस्टी असेल. आता एकदा येऊन नक्कीच ट्राय करा. ही ताई आणि हा दादा इथे हे दोघेही मिळून प्रेमाने पावभाजी खायला देतात. तर एकदा या आणि नक्कीच ट्राय करा आणि तुमचे रिव्ह्यू माझ्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पोस्ट करा. मी तुमचाच मित्र. आता नक्की सांगा रवीच्या हातची टेस्टी पावभाजी कशी वाटली ते. इकडे आता पंकज आणि देविकाचा पूर्ण प्लॅन आता फसलेला असतो, त्यामुळे ते दोघेही एकमेकांवर वैतागतात. त्यानंतर ते दोघेही आता लगेचच तिथून जातात आणि एकमेकांवर खूप चिडलेले असतात. तर आता जो फूड ब्लॉगर असतो ना तो म्हणतो, दादा दोन तासांमध्ये ना हा व्हिडिओ मी पोस्ट करतो आणि तुम्हाला याची लिंकसुद्धा पाठवतो. रवी मी तुला टॅगसुद्धा करतो हा. तेव्हा रवी हो असं म्हणतो. आता सत्या आणि रवीला खूप म्हणजे खूप आनंद झालेला असतो, त्यामुळे ते दोघेही एकमेकांच्या हातावर अशा टाळ्या देतात. तर मीरा त्या दोघा भावांकडे पाहतच राहते. त्यानंतर पंकज आणि देविका इकडे घरी येतात. घरी आल्याबरोबर आता निरुपा मस्तपैकी गरमागरम बटाटे वडे तळत असते. तेव्हा आता देविका पंकज तेथे जातात आणि काय मम्मा आजचा हा प्लॅन काय असं विचारतो. तेव्हा आता ती म्हणते काही नाही रे, तुम्ही आवरा पटकन, तुम्ही कुठे गेला होतात? मग आता बाहेर गेलो होतो, जरा काम होतं म्हणून असं पंकज म्हणतो. त्यावेळी देविका म्हणते पण काम नाही झालं ना, तेव्हा तू घेतलेली मेहनत कधीही वाया जाणार नाही असं निरुपा आता म्हणते. तेव्हा मेहनत का फल नेहमी मिठाच होत आहे असं सुद्धा निरुपा म्हणते आणि म त्या दोघांनाही सांगते की पटकन हात धुवून या, आपल्याला बटाटे वडे खायचे आहेत, ते सगळे येण्या अगोदर ना आपण तिघेही हे संपवून टाकू असं आता निरुपा म्हणते. तेव्हा आता ते दोघेही म्हणतात हो ना खूप भूक लागली आहे, चला चला बरं पटकन या असं म्हणून ते तिघेही डायनिंग टेबलवर बसतात आणि मस्तपैकी बटाटे वड्यांवर ताव मारतात. पंकज म्हणतो मम्मा तुझ्या हातची चव ना खरंच वेगळीच काहीतरी आहे हां, खूप छान चव तुझ्या हाताला असं म्हणून तो सुद्धा बटाटा वडा खात असतो. आणि देविका म्हणते हो ना आई खूप सुंदर चव आहे हा तुमच्या हाताला, पण आज असं अचानक बटाटे वडे कसे? तेव्हा निरुपा म्हणते त्या मीराला ना म्हणजे त्या फुलवालीला ना मी चांगलीच अद्दल घडवली. तेव्हा काय केलं तुम्ही असं देविका आता विचारते. मग आता लगेचच निरुपा म्हणते तिने बटाट्याची भाजी केली होती ना तीच घेतली तिच्याकडनं काढून आणि तिला म्हटलं की तू दुसरी कर आणि त्याच बटाट्याच्या भाजीचे हे मी बटाटे वडे केलेत असं निरुपा सांगते आणि हसत असते. तेव्हा पंकज आणि देविकाला समजतं की औषध टाकलेले हेच ते बटाटे वडे आहेत म्हणून. तेव्हा आता ते दोघेही खूपच घाबरतात. त्या दोघांच्याही घशातच आता घास अडकतो. निरुपा म्हणते अरे खा खा दोघांनीही खा. आता पंकजचा चेहरा पूर्णपणे पडतो आणि त्याच्या पोटात आता कळ मारून येते. तेव्हा बबड्या अरे खा ना असं निरुपा म्हणत असते, तर तिचा बबड्या कसला खातोय. तेव्हा देविका त्याच्याकडे पाहतच राहते. तर आता पंकज हा पोटाला हात लावत पटकनच आतमध्ये पळतो. निरुपा विचारते देविका आता या बबड्याला काय झालं अचानक? तेव्हा देविका म्हणते नाही माहीत असं म्हणून ती सुद्धा आता लगेचच आतमध्ये पळते आणि पोटाला हात लावते. त्यावेळी आता या दोघांचं काय चाललंय ना मला कळतच नाही असं निरुपा म्हणते आणि एक बटाटावडा हातात घेत तो खाऊ लागते. तर तेवढ्यातच तिच्यासुद्धा पोटात जोराची कळ येऊ लागते आणि ती लगेचच आतमध्ये पळते आणि मोठ्या मोठ्याने ओरडत असते की अचानक असं कसं व्हायला लागलं मला कळतच नाही आहे. दुसऱ्या दिवशी मीरा ही आता रवीच्या रूममध्ये जाते, तो तेथे आवरत असतो. तेव्हा ती आता म्हणते की मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. मग आता रवी विचारतो काय झालं वहिनी, अगं सांग की बोल की अगं.
तेव्हा मीरा म्हणते, काल ना इथे घरी रिया आली होती. हे ऐकून आता रवीला मोठा धक्काच बसतो. तेव्हा तो आता विचारतो, कसं काय तिला येऊ का दिलं आणि कुणी पाहिलं नाही ना तिला? त्याचवेळी आता मीरा सगळं काही सांगू लागते की कशाप्रकारे रिया घरात आली, घरातील सर्वजण इथेच होते, मग मी तिला लपवलं आणि मग नंतर कसंबसं बाहेर काढलं. तेव्हा हे सगळं सांगत असताना रवी म्हणतो, काय वहिनी तू? आणि मग त्यानंतर मीरा म्हणते, या सगळ्यामध्ये ना मला एक गोष्ट समजली आहे, खूप जीव आहे त्या पोरीचा तुमच्यावर. अहो तिच्या डोळ्यातच कळत होतं की तिचा तुमच्यावर किती प्रेम आहे, किती जीव आहे ते. त्याचवेळी आता रवी भाऊजी तिला तुम्हाला ना एकदा भेटायचं आहे असं आता मीरा सांगते. त्यावेळी तो म्हणतो, नाही नाही असं काहीही नसेल, तिला मला भेटायचंच नसेल, मला माहीत आहे. तेव्हा लगेचच आता मीरा म्हणते की ती घरच्यांचा विचार न करता, न घाबरता इथे तुमच्या प्रेमासाठी तुम्हाला भेटायला आली होती, त्यामुळे तुम्ही एकदा तरी तिचा विचार करायला हवा रवी भाऊजी. तेव्हा रवी आता स्पष्टपणे सांगतो, नाही वहिनी, माझ्यासाठी ना आता रियाचा विषय पूर्णपणे संपलाय. असं म्हणून तो तेथे बेडवर बसतो आणि रियाविषयी काहीच बोलत नाही. मग मीरा म्हणते, रवी भाऊजी एकदा ना तुम्ही स्वतःच्या मनाला विचारून बघा की खरंच संपलाय का तुमच्यासाठी रियाचा विषय? ती अशी सहजासहजी तुमच्या मनातून जाईल का? अहो रवी भाऊजी असं नसतं, नाती अशी नसतात, पाहिजे तेव्हा जोडायची आणि पाहिजे तेव्हा तोडून टाकायची. अहो नातं बनत असताना तेव्हा अनेकच आठवणी अशा एकमेकांसोबत जोडल्या जातात आणि त्या आठवणींना असे दोघेही जोडत असतात. आणि नात्यामध्ये इथपर्यंत पोहोचताना आपण एकमेकांसाठी आपल्या मनाचे दरवाजेसुद्धा उघडत असतो. आणि मग जरा विचार करून पहा, जर एकानेच तो दरवाजा असा जोरात बंद करून टाकला तर समोरच्याला किती त्रास होईल. तेव्हा रवी आता या गोष्टीचा विचार करत असतो. परंतु आता रियाचे वडील जे काही वागले त्यामुळे आता त्याला तिच्याबद्दल एवढं काही वाटत नसतं. तेव्हा ती आता म्हणते, भाऊजी खरं सांगू का, तुम्ही जसं हा आत्ता विषय हाताळता आहात ना त्याने तुमच्या दोघांनासुद्धा त्रासच होणार आहे आणि आयुष्यभरासाठी तुमच्या मनाला जखमसुद्धा होऊन बसेल, तुम्हाला कळणारसुद्धा नाही. अहो मला आठवतंय ना, रियाने तुमच्यासाठी आजपर्यंत खूप काही केलंय, त्यामुळे तुम्हीसुद्धा आता तिचा विचार करायलाच हवा रवी भाऊजी. तेव्हा आता कमिशनरच्या घरी जाईपर्यंत रियाने सगळी ओळख दाखवली होती आणि सगळी मदतसुद्धा केली होती असं आता मीरा त्याला सांगत असते. त्यानंतर आता बाबा आजारी असताना तिनेच पैशांची व्यवस्थासुद्धा केली होती, पण आपण ती नाकारली हे खरं आहे, पण तिने खरंच पुढाकार घेऊन खूप मोठी मदतीचा हात पुढे केला होता. आठवतंय ना तुम्हाला? अहो जेव्हा तुम्ही प्रेमामध्ये होतात ना तेव्हा तिने तुम्हाला कधीही विचारलं नाही की तुमचे भाऊ नक्की कोण आहेत किंवा तुमच्या घरचे कोण आहेत. तुम्हाला तुमच्या भावाला जेलमध्ये पाहून जेव्हा त्रास व्हायचा आणि म्हणून तिने फक्त आणि फक्त तुमच्यासाठी मदत केली होती की तुम्हाला ती अजिबातच त्रासात बघू शकत नव्हती. आणि बाबांच्या वेळीसुद्धा कोणताही विचार न करता ती हॉस्पिटलला आली आणि एवढी मोठी रक्कम तिने तुमच्या हातात दिली होती. तेव्हा रवीलासुद्धा आता रियाने केलेली ती मदत आणि तिच्या प्रेमाचं ते वागणं सगळं काही आठवत असतं. मग मीरा अजूनच त्याला प्रोत्साहन देत असते की तुम्ही प्लीज असं वागू नका, कारण रियाचं तुमच्यावर खरोखर प्रेम आहे. मग रवी त्या गोष्टीचा विचार करत असतो आणि रियाला भेटायचं की नाही हे मनातल्या मनात ठरवत असतो. मीरा म्हणते कसला विचार करताय एवढा? रवी म्हणतो काही नाही. म्हणून तो आपल्या वहिनीकडे पाहतच राहतो, कारण वहिनी मला किती सांभाळून घेते, अगदी लहान भावासारखं आणि समजावतीये सुद्धा. हे आता रवीला अगदी मनातून वाटत असतं. त्यामुळे आता आपली आईसुद्धा आपल्याला एवढे सल्ले देत नाही तेवढी वहिनी छान सल्ले देते, रवी आता मनात म्हणतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुधाकर राव म्हणतात की या व्हिडिओमुळे एवढं छान आता तुमची प्रसिद्धी होईल ना की तुमची पावभाजी अख्ख्या घराघरामध्ये पोहोचणार आणि त्यानंतर अख्ख्या सांगलीभर. तेव्हा निरूपाला राग येतो. तेव्हा आता देविका आणि पंकजसुद्धा रागानेच सुधाकर रावांकडे पाहू लागतात. त्यानंतर आता मीरा विचारते, मी काय म्हणते असं म्हणून ती सत्याला सांगत असते की ऐका ना, आपण पावभाजीची अशी ऑनलाईन डिलिव्हरी सुरू केली तर. सत्याला आता ही कल्पना आवडते खरं, पण निरूपा आणि देविका या दोघीही रागातच मीराकडे पाहतात. तेव्हा रवी आता म्हणतो, हो वहिनी, आपण ऑनलाईन डिलिव्हरी सुरू करूयात असं मला वाटतंय. सत्या आता लगेचच विचारतो, हो ते सगळं ठीक आहे, पण डिलिव्हरी देणार तरी कोण? त्यावेळी आता सर्वजण सत्याकडे पाहतात. तर सत्या आता त्या आता लगेचच सुधाकर राव त्याचबरोबर मीरा आणि रवीकडे पाहत राहतो, कारण त्याला माहीत असतं हे सर्व माझ्यावरच आता सोपवणार आहेत. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.